शहाद्यात राष्ट्रवादीची मोठी राजकीय मुसंडी. भाजप पदाधिकारी, भगवा ग्रुपचे संस्थापक अध्यक्षांसह अनेकांचा पक्षप्रवेश. शहादा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असताना शहादा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट ने राजकीयदृष्ट्या मोठा ठसा उमटवला आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रवादीत दाखल झाले. जिल्हाध्यक्ष मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात भाजपचे शहादा शहर महामंत्री अक्षय अमृतकर यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादीचा झेंडा हातात घेतला. त्यांच्या निर्णयाने शहरातील राजकीय वातावरणात चर्चेला उधाण आले. कार्यकर्त्यांमध्ये प्रभाव असलेले भगवा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बाबा सोनवणे यांनीही आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाट धरली. तसेच कार्यकर्ते कल्पेश कुवर, शुभम कुवर यांच्यासह अनेक तरुणांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून जिल्हाध्यक्ष मोरे यांच्या नेतृत्वावरील विश्वास अधिक दृढ केला. निवडणूक तोंडावर घेतलेल्या या राजकीय प्रवेशामुळे शहादा शहरातील राजकीय समीकरणांना नवी कलाटणी मिळाल्याचे चित्र आहे. ई मराठी न्यूज नेटवर्क प्रतिनिधी मयूर पाटील, शहादा.
आज अ, शहादा शहरातून अ, अनेक अ, ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत आहे. अ, शहादा शहराचे आमचे शहराध्यक्ष सुरेंद्रजी कुवर, अमृतकर अप्पा, वाजिदभाई आणि मकसूद खाटीक साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये आज अ, अक्षय अमृतकर जे भाजपाचे शहादा शहराचे महामंत्री आहे, त्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. त्याचप्रमाणे भगवा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बाबा सोनवणे यांनी देखील आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतला. अ, शिवसेना शिंदे गटाचे शुभम कुवर, अ, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कुवर अ, यांनी देखील आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मनापासून स्वागत करतो.
ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.